तर खूप मनापासून स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या या छानशा आणि छोट्याशा व्हिडिओमध्ये. आज आपण शेअर करणार आहोत सकाळी अशी छानशी कोणती आसनं करायची की आपल्याला ताजं टवटवीत आणि तरतरीत वाटेल. कारण सकाळी हा कंटाळा आलेला असतो, शरीर हे आराम म्हणजे आळशी झालेलं असतं, बऱ्याच वेळेला इच्छा नसते आणि ज्या वेळेला आपल्याला इच्छा नसते त्यावेळेला आता शरीर हे थकवा, कंटाळा याकडे झुकतं आणि म्हणून आजचे आसनं हे नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी मदत करणार आहेत. खूप सोपी आहेत, अतिशय सोपी, सगळ्यांना जमतील अशी आहे. तर वज्रासनात किंवा साध्या बैठक स्थितीत किंवा खुर्चीवर सुद्धा तुम्ही ही आसनं करू शकतात. अशी 3 आसनं आहेत जी तुम्हाला टवटवीत दिवसाची सुरुवात करायला मदत करणार आहेत. तर मी वज्रासनात बसली आहे, काही वेळ आपण शांत बसूया, स्वतःच्या श्वासाकडे लक्ष देऊया, पाठीचा कणा सरळ आणि आता श्वास घेत दोन्ही हात वरती न्यायचे. छानपैकी तुमच्या हाताचा पंजा हा पूर्ण उघडायचा आहे, बोट ही लांब पसरायची आहेत आणि ना हळूहळू अशी हालचाल करायची आहे बोटांची. बघा, हाताच्या बोटांची हालचाल ही नेहमीच दुर्लक्षित असते. तर आणि आता ना आपल्याला किंचित उजवा हात एखादं फळ तोडल्यासारखा करायचा आहे, डावा हात आणि किंचित साईडला वाकायचंय अशा रीतीने. आणि छानपैकी बघा या साईडच्या मसल्स ज्या आहेत त्यांना स्ट्रेच मिळतोय, तुमचा पाठीचा कणा सुद्धा या ठिकाणी नवीन वंगण मिळतंय, कारण बऱ्याच वेळेला सकाळी उठल्यानंतर कडकपणा आलेला असतो, तर त्यासाठी ही हालचाल गरजेची आहे. एक प्रकारे फळं तोडल्याप्रमाणे ही हालचाल आहे. तुमचे किती फळं तोडून झाले मला नक्की कॉमेंटमध्ये लिहा. तर हाताचे तळवे आता आकाशाकडे आणि छानपैकी शरीर हे स्ट्रेच करायचे. नंतर श्वास सोडत हात जमिनीकडे, हाताचे बोटाची टोकं ही जमिनीला स्पर्श करतील आणि छानपैकी कपाळ हे जमिनीकडे आणायचे. ठीक आहे, छानपैकी आजचा दिवस मी नवीन ऊर्जेने सुरुवात करणार आहे. आणि परत श्वास सोडायचा आहे. आता उजवा हात हा डाव्या मांडीच्या बाहेरच्या बाजूने ठेवायचा आहे आणि डावा हात हा छानपैकी साईडवे स्ट्रेच करायचं आहे अशा रीती. आता आपण हीच कृती 5 वेळेला मी व्हिडिओसाठी करतेय, तुम्ही 10 वेळेला करू शकता किंवा तुम्ही माझ्यासोबत हा प्रकार करून बघा आणि नक्कीच तुम्हाला शरीरात काय बदल वाटतात ते मला लिहायला विसरू नका. खूप छान तुमच्या शरीरामधला जो फेशिया असतो, शरीराला जोडणारं जे नेटवर्क असतं ते या ठिकाणी ऍक्टिव्हेट होत असतं. आता दुसऱ्या बाजूनी आणि धरून ठेवूया 5 सेकंद. साधारण श्वसन, एकदम नॉर्मल ब्रीथ करा आणि श्वास सोडा. श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या. वाव, असं छान आणि मस्तपैकी आपले जे शोल्डर ब्लेड्स आहेत, आपले खांद्याचे जे हाड आहेत ते एकमेकांपासून लांब, पाठीचा कणा असा गोलाकार करा, लांब स्ट्रेच, मान करा, लांब करा आणि श्वास घ्या. साईड व्ह्यूने मी दाखवते छानपैकी हात लांब, मान लांब करा दोन्ही हातांमध्ये, पाठीचा कणा गोलाकार करा आणि श्वास घ्या. या ठिकाणी बघा आपल्या कमरेचा जो बॉक्स आहे, पेल्विक रिजन ज्याला म्हणतो आपण, तर तो त्याला एक सूक्ष्म हालचाल मिळते. पाठीचा कण्याच्या सुद्धा छान हालचाल होतीये आणि तुम्ही एक प्रकारे स्वतःला लवचिकतेकडे शरीराला नेताय, शरीराची लवचिकता वाढते. तर अशी सूक्ष्म हालचाल आहे ही आणि श्वास सोडा. ठीक आहे, आता परत एकदा श्वास घ्या आणि श्वास सोडत लांब करा हात, डोकं जमिनीला आणि परत यायचंय जागेवर. आता यायचंय आपल्याला बैठक स्थितीत. आता आलो आहोत आपण बैठक स्थितीत. बैठक स्थितीमध्ये आपल्याला गोमुखासनाचा रूपांतरित स्वरूप करायचं आहे. ठीक आहे, अशा रीतीने पाठीचा कणा सरळ आणि दोन्ही हात वरती, उजवा हात डाव्या, अशा रीतीने एकमेकांना क्रॉस करायचे. साधारण श्वसन, एकदम शांत श्वसन करा आणि श्वास सोडा. आता हेच हात तुम्हाला समोर नेण्याचा प्रयत्न करा आणि बघा तुमच्या शरीरात, तुमच्या पायामधले जे स्ट्रेच येतोय किंवा जो ताण येतोय मसल्सला, त्याचा भाग हा बदलतोय, म्हणजे शरीरामध्ये वेगवेगळ्या भागांवर या ठिकाणी कार्य घडून येते. आता श्वास सोडायचा आहे. आता आपल्याला हा गुडघा आणि पाय असा हातात रिलॅक्स पकडायचा आहे आणि छान प्रकारे त्यांना अशी हालचाल द्यायची आहे. या ठिकाणी खुब्याच्या तुमच्या जॉईंटला खूप छान व्यायाम घडून येतो. बऱ्याच वेळेला सकाळी उठल्यानंतर तिथे कडकपणा आलेला असतो. ठीक आहे, चला आता परत श्वास सोडा आणि आता आपण येऊया सरळ. नंतर हीच कृती आता आपल्याला डाव्या बाजूने करायची आहे. छानपैकी दोन्ही हात एकमेकांना क्रॉस करा, छानपैकी स्ट्रेच करा अशा रीतीने. आणि श्वास सोडा, छानपैकी लांब करा. काही सेकंद या ठिकाणी तुम्हाला थांबायचंय. स्वतःचा ताण तणाव हा तुम्हाला घालवून टाकायचा आहे. शरीर हे ऊर्जायुक्त करायचंय. श्वास घ्या आणि आता आपला डावा पाय. 1, 2, 3, 4 आणि 5. आता नेहमीचा आपला आवडतं आसन बटरफ्लाय. या ठिकाणी छानपैकी तुमच्या अंगठ्याने तळपायाला छान मसाज करा आणि 10 वेळेला छानपैकी पाठीचा कणा मात्र या ठिकाणी सरळच असेल. ठीक, परत श्वास सोडा आणि श्वास घ्या. तर अशा रीतीने सिंपल आणि सोपे असे छान सकाळी करण्याचे व्यायाम प्रकार आणि आसनं आपण बघितलेली आहेत. सकाळी आपलं शरीर, शरीराच्या मसल्स या शांत झालेल्या असतात, कडक होतात आणि त्यांना गरज असते थोड्या स्टिम्युलेशनची, त्यांना उद्दीपित करण्याची, आणि ह्या हालचाली तुम्हाला त्या ठिकाणी नक्कीच मदत करणार आहेत. आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट भेटूया. भरपूर मेहनतीने आपण हे व्हिडिओ एकमेकांशी शेअर करतोय. आवडलं तर तुम्ही सबस्क्राईब करणारच आहात. तर काळजी घ्या आणि भेटूया. धन्यवाद.